नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांना पुन्हा कर्जमाफी होणार, तसेच शेतकऱ्यांचे कर्ज हे सरसकट माफ होणार, शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा होणार आहे, असे कर्जमाफीबद्दल विविध माध्यमातून तुम्ही इंटरनेटवर अनेक व्हिडिओ पाहिले असतील. परंतु मित्रांनो, शेतकऱ्यांची खरोखर sarsakat karjmafi होणार आहे का, तसेच शेतकऱ्यांचा सातबारा हा खरोखर कोरा होणार आहे का, तसेच कर्जमाफी होणार असेल तर ती कोणकोणत्या शेतकऱ्यांची होणार आहे, सर्वांना कर्जमाफीचा लाभ हा मिळणार आहे की नाही, अशा अनेक प्रश्नांचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा मित्रांनो, आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर व्हिडिओ सुरू करूया मित्रांनो आणि जाणून घेऊया मित्रांनो की शेतकऱ्यांना खरोखर कर्जमाफीचा लाभ हा मिळणार आहे किंवा नाही. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना खरोखर कर्जमाफी होणार आहे की नाही, तसेच होणार असेल तर ती कोणकोणत्या शेतकऱ्यांना होणार आहे, चला सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मित्रांनो, हे खरे आहे की शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत कर्जमाफीचा लाभ हा मिळणार आहे. तसेच महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत सुद्धा शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानाचा लाभ हा दिला जाणार आहे. परंतु मित्रांनो, या दोन्ही योजनेअंतर्गत कर्जमाफीचा लाभ तसेच प्रोत्साहन अनुदानाचा लाभ हा नेमका कोणत्या शेतकऱ्यांना दिला जाणार आहे, चला याविषयी सविस्तरपणे आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, नुकत्याच पार पडलेल्या नागपूर इथे हिवाळी अधिवेशनात विधानसभेमध्ये मुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याबाबत घोषणा केली आहे. तसेच महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत सुद्धा शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानाचा लाभ देण्याबाबत मुख्यमंत्री यांनी विधानसभेमध्ये घोषणा केली आहे. तर अगोदर मित्रांनो, आपण छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत कर्जमाफी ही कोणत्या शेतकऱ्यांना होणार आहे आणि कधी होणार आहे याविषयी जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता CMO Maharashtra या ऑफिशियल ट्विटर हँडलवरती या ठिकाणी ट्विट करून माहिती देण्यात आलेली आहे. तर ती माहिती काय आहे चला जाणून घेऊया. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत या ठिकाणी कर्जमाफीबद्दल महत्त्वाची अपडेट देण्यात आलेली आहे. आणि ती काय आहे तर 2017मध्ये 44 लाख शेतकऱ्यांना 18,762 कोटी इतका कर्जमाफीचा लाभ हा मिळाला होता. परंतु सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने 6,56,000 शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. या 6,56,000 शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्यासाठी घोषणा आज मी इथे करत आहे, असे मुख्यमंत्री यांनी विधानसभेमध्ये घोषणा केलेली आहे. परंतु या ठिकाणी मित्रांनो, कर्जमाफीबाबत sarsakat karjmafi होणार तसेच पुन्हा कर्जमाफी होणार याबाबत कुठल्याही प्रकारची माहिती देण्यात आलेली नाहीये. या ठिकाणी फक्त कर्जमाफीपासून जे वंचित राहिले होते 6,56,000 शेतकरी, त्यांनाच या ठिकाणी कर्जमाफीचा लाभ हा देणार असल्याबाबतची घोषणा या ठिकाणी मुख्यमंत्री यांच्याकडून करण्यात आलेली आहे. इतर कोणतीही कर्जमाफीबाबत या ठिकाणी अपडेट नाहीये मित्रांनो. फक्त या 6,56,000 शेतकऱ्यांनाच या ठिकाणी कर्जमाफीचा लाभ हा देणार असल्याबाबतची घोषणा करण्यात आलेली आहे.
त्याच्यानंतर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया की महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत कोणकोणत्या शेतकऱ्यांना या ठिकाणी प्रोत्साहन अनुदानाचा लाभ हा दिला जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 मध्ये नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना protsahanpar 50,000 रुपये देण्याचा शासन निर्णय काढला आणि नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान देण्यास सुरुवात केली. आजवर 14,31,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुमारे 5,190 कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. उर्वरित रक्कम लवकरच देण्यात येणार आहे, असे मुख्यमंत्री यांनी या ठिकाणी विधानसभेमध्ये घोषणा केलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना अजूनही पात्र असून सुद्धा 50,000 रुपयाचे प्रोत्साहन अनुदान हे मिळाले नव्हते. तर ते अनुदान आता उर्वरित शेतकऱ्यांना देण्याबाबतची या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली आहे. तर फक्त एवढीच अपडेट मित्रांनो या ठिकाणी कर्जमाफीबद्दल शासनाकडून अधिकृतपणे जाहीर करण्यात आलेली आहे. इतर कुठल्याही प्रकारची अपडेट या ठिकाणी कर्जमाफीबद्दल शासनाकडून अधिकृतपणे तरी जाहीर करण्यात आलेली नाहीये. तसेच मित्रांनो, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला जाणार आहे याबाबत सुद्धा जे शेतकरी पात्र आहेत आणि त्यांना कर्जमाफीचा लाभ हा मिळालेला नाहीये, तसेच त्यांना पुढील शेती कर्ज घेण्यासाठी अडचणी ह्या निर्माण होत आहेत, अशा शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी शासनाकडून सातबारा कोरा केला जाईल याबाबत एका पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आले होते. तर मित्रांनो, आता तुम्हाला समजलेच असेल की कर्जमाफी ही कोणत्या शेतकऱ्यांना केली जाणार आहे.